एकतीस मार्च रोजी परभणी महानगरपालिकेचे नगरसेवक अमरदीप रोडे यांची हत्या करण्यात आली होती. त्या निषेधार्थ हडको परिसरातील नागरिकांनी दिनांक सहा एप्रिल रोजी क्यान्डल मार्च काढला. या मार्चमध्ये पुरुष महिलांसह लहान बालके, अबालवृद्ध देखील सामील झाले होते. आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली. Bureau report, Marathwada one, Parbhani.
स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्वामी धम्मं अहं वन्दामि सर्वदा। नमो तस्स भगवतो अरहतो नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि।
खूप चांगले होते. आमचे अंकल आम्हाला खूप जीव लावायचे व आमचे अंकल अ, ज्यांनी पण हे कट रचून आमच्या अंकलला असं केलंय त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. काय फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. हो, पाहिजे.
आज आमचे भैया आमच्यामध्ये नाहीत, जरी नसतील तर आमच्या रक्ता रक्तामध्ये भैया आहेत आणि त्या नराधरकाला फाशी भेटली पाहिजे, हे फक्त आमचं एकच मागणी आहे. आणि जरी भैया गेले असतील तर आम्ही असे कॅन्डल रॅली काढून लोकांना आवेदन करतो की त्यांना कडीची कडी शिक्षा द्यायला पाहिजे सरकारला, एवढीच आमची मान्यता आहे. त्यांनी आमचा एक भैया नाही, माझा भाऊ छिनला आणि ते भाऊ आम्हाला परत भेटणार तर नाही, पण त्यांना फाशी दिली तेच आमचा भैयाचा खरा न्याय आहे. त्याच्यासाठी करीत जेवढी काही कारवाई होईल तेवढी कारवाई करायला पाहिजे सरकारनं, एवढीच माझी मान्यता आहे त्यांना.
ते भयानं कोणाला दुःख दिलं नव्हतं, कोणाला हे नव्हते, सगळ्याला माया दिलती. माईचा हात सगळ्यानं त्यांच्यावर फिरवला होता, ते सगळ्याला सा- चांगले होते. आणि हे सगळं करून आमच्यापासून गेले तर आम्हाला एवढं दुःख झालं की आमच्या परभणीच्या कान्या कोपऱ्यात दुःख झालं या.
उद्देश म्हणजे असा आहे की आमच्या भैयाच्या प्रती जे सगळ्या समाज माणसाचं प्रेम आहे ते याच्यातून त्यांना श्रद्धांजली व्यक्त करत आहेत आणि नुसती श्रद्धांजली व्यक्त करत नाही आहेत, तर याच्या माध्यमातून शासनाला जावे विचारत आहेत की इतके दिवस झालेले आहेत, मागच्या संडेला हा प्रकरण झालेला आहे, सगळं काही एकतीस तारखेला, जवळपास सुद्धा ह्या घटनेला आठ दिवस होतील. तर ह्या इतक्या नेमका प्रकार म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, एकतीस तारखेला काही जणांनी अगोदरच कटकारस्थान करून या आमच्या भैयाचा खून केलेला आहे, निर्घृणपणे खून केला आहे, माणुसकीला एक काळीमा फासेल अशा पद्धतीचा खून केलेला आहे.
म्हणजे नेमका प्रकार काय झाला होता?
आज या भैयाच्या वार्डमध्ये एवढे जमलेल्या आई बहिणी आणि त्यांचे भाऊ हे शेवटच्या जवळपास आठ दिवसापासून उपाशी तापाशी आहेत आणि प्रत्येक जणाची एकच मागणी आहे की त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे आणि याचबरोबर याचा तपास देखील सी I D crime मार्फत व्हायला पाहिजे. जोपर्यंत आम्हाला हा न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही असेच राहूत आणि स-, जनतेने आम्हाला सगळ्यांच्या आमच्यामार्फत शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही आमचा संयम ढासळू देऊ नका. आमचा संयम ढासळू द्यायच्या अगोदरच आमच्या भैयाला न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर माझ्यासारखे हजारो भाऊ आणि हजारो बहिणी या ठिकाणी पेटून उठायला तयार आहेत.
ही आज एक मानवंदना आहे, पण आम्ही जोपर्यंत संयम बाळगला, अजूनही आम्हाला शासनावरती विश्वास आहे. गृह खात्याने शासनाने आम्हाला आत्ताच्या लवकरात लवकर निर्णय घेऊन त्या नराधमांना फाशी हो एवढी आमच्या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि या भाईन भाऊ बहिणींच्या वतीने मी ही एकच विनंती आज सगळ्यांच्या मार्फत करत आहे.
निवडून दिलं तर मी महानगरपालिकेनंतर गेल्यास मी सर्व गोरगरिबाचे आणि जनतेचे कामं करीन असा विश्वास आम्हाला दिला. आणि ह्या दोन वर्षामध्ये अमरदीपनं इतके कामं चांगले केले, रोडं केले, नाल्या केल्या आणि त्याला इतकं उत्स्फूर्त होता की हा जी गरीब वरचा समाज जो आहे तर ह्या समाजासाठी मी काहीतरी करीन आणि माझे दोन अडीच वर्ष राहिलेली आहेत म्हणून असे त्याच्या अपेक्षा होत्या. आणि आम्हालासुद्धा अशा अपेक्षा होत्या की भैया इथून पुढं चांगलंही काम करील. पण अशी वेळ आली की ती वेळ जर टळली असती तर अमरदीप आम्हाला अमर राहिला असता आज. तर ह्या नराधमानं जे हे काम केलेलं आहे खरोखर ही आपल्या ब समाजाला काळिंबा फासण्यासारखे आहे. ही असे करते आपल्यामध्ये व्हायला नाही पाहिजे. आणि झाले जर असतील कुणी तर त्यांना शासनाने कडक ते कडक शिक्षा करावी आणि त्याचा तपास करून योग्य ते कारवाई करून आम्हाला आम्हाला न्याय द्यावा एवढी माझी अपेक्षा आहे.